माझं नाव महावीर अण्णा सुडके, राहणार करनूर, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
हं. हं. अ, हे डोहाळ जेवण करण्याचा उद्देश काय तुमचा?
डोहाळे जेवण करण्याचा उद्देश म्हणजे एक आपला शेतकरी वर्ग आम्ही आहे आणि जास्तीत जास्त लोकांना ही प्रेरणा मिळावी आणि साध्या गायीकडे जास्त लोकांचा ओघ वाढावा हा या उद्देशानं मी या साध्या आमच्या गायीचे मी संगोपन केलेले आहे.
हां. हां. हो वा.
नमस्कार मित्रांनो, गावचा निसर्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज मी एक वेगळा व्हिडिओ घेऊन आलो आहे. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पहिल्यांदाच आपण एक वेगळ्या व्हिडिओचे चित्रीकरण केले आहे, ज्यामध्ये गायीचे डोहाळे जेवण हा कार्यक्रम आपण दाखवणार आहोत. हा कार्यक्रम आहे करनूर गाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथील शेतकरी महावीर अण्णासो डोगे आणि त्यांचा मुलगा संचित महावीर डोगे तसेच भाऊ प्रकाश अण्णासो डोगे यांच्या कुटुंबाने त्यांच्या घरातील सदस्य असलेल्या खिल्लार गाईचे अर्थात सानूचे लाड पुरवण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तो अतिशय सुंदर रीतीने पार पाडण्यात आला. पहिल्यांदा सानूला सजवण्यात आले, संचित सजवत आहे. मंडळी, आपण जसे महिलांचे डोहाळे जेवण करतो त्याचप्रमाणे या कुटुंबाने आपल्या घरात असलेल्या लाडक्या खिल्लार गाईचे म्हणजे सानूचे डोहाळे जेवण केले. डोहाळ जेवणाला आपण जसे आसपासचे लोक तसेच महिला सांगतो त्याचप्रमाणे याही कुटुंबाने पाहुणे मंडळींना आमंत्रण दिले होते. आसपासच्या महिलांनी गायीसाठी ओटी पण आणली होती आणि त्यांनी आनंदाने गायीची ओटी भरली आणि गायीकडून आशीर्वाद घेतला. मंडळी, देशी गोपालन असेल, खिल्लार गोपालन असेल, या गोष्टी सांभाळणं किंवा मंडळी जेथे देशी गोपालन असेल, खिल्लार गोपालन असेल, या गोष्टी सांभाळणं किंवा या गायींचा संगोपन करणं हे कोणी एकट्याचं काम नाही. यामध्ये त्यांच्या कुटुंबाचाही तितकाच सहभाग असतो. आपल्याला आजच्या कार्यक्रमातून देखील दिसून येतो. त्यांच्या घरातील वडीलधारी मंडळी असतील, इतर सर्व मित्रमंडळी असतील, यांचा खूप मोठा प्रतिसाद, यांचे खूप मोठे सहकार्य हे देशी गोपालनासाठी आहे. तेव्हाच या गोष्टी योग्यरित्या पुढे जात आहे.
तर अशाच प्रकारे जर खिल्लार संगोपन आपल्याला पुढे चालू ठेवायचे असेल, आपला देशी गोवंश वाढवायचा असेल तर जेवढे शक्य होईल तेवढं करा. कारण आज यांनी हा कार्यक्रम सादर केला. हा कार्यक्रम त्यांनी त्यांच्या गायीच्या हौसेपोटी, त्यांच्या प्रेमापोटी, त्यांचं काही गायीबद्दल असलेले प्रेम यापोटी जो काही केला आहे, पण त्यामुळे त्यांच्या इथे आलेले शंभर ते दोनशे जे लोक होते, जे पाहुणे मंडळी होते, त्यांचं आकर्षण आज खिल्लारकडे किंवा देशी गोपालनाकडे जास्तीत जास्त वाढणार आहे. आज पुढील भविष्यात जरी त्यांच्याकडे गायी नसतील आलेल्या पाहुण्यांपैकी, पण उद्या भविष्यात नक्कीच ते नियोजन करतील की जेणेकरून अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपलं देशी गोपालन जास्तीत जास्त कसा वाढेल याकडे आपण लक्ष देऊया आणि जे जे शक्य आहे आपल्या देशी गाईच्या संदर्भात आपण नक्कीच करूया. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का खिल्लार गाईच्या दुधाचे फायदे काय आहेत ते? चला तर पाहूया. खिल्लार गाईचे दूध अत्यंत पौष्टिक आहे. त्यामध्ये vitamin, protein, calcium, phosphorus, potassium, iron आणि इतर आवश्यक खनिजे भरपूर आहेत. खिल्लार गाईचे दूध शरीराला ऊर्जा देते, पचनक्रियेला मदत करते, हाडांची मजबूती वाढवते, त्वचेला स्वस्त आणि चमकदार बनवते. खिल्लार गाईचे दूध शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याला सुधारते. खिल्लार गाईचे दूध आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. नियमितपणे खिल्लार गाईचे सेवन करणे उत्तम आहे. लहान बाळांना खिल्लार गाईचे दूध अतिशय चंचल ठेवते. असे आहे मित्रांनो खिल्लार गाईच्या दुधाचे फायदे. एकतरी खिल्लार गाय आपल्या गोट्यामध्ये असायलाच पाहिजे. खिल्लार गाईचे दूध तसेच गोमूत्र तसेच शेणाचेही भरपूर फायदे. शेणापासून तुम्ही काय बनवू शकताय? अगरबत्ती बनवू शकताय. त्याचबरोबर गोमूत्र, गोमूत्र हे अतिशय पवित्र असं मानलं जातं. तुम्हाला माहीतच आहे, सगळ्या ठिकाणी गोमूत्र हे आवश्यकच लागतं. खिल्लार गाईच्या शेणापासून तुम्ही अगरबत्ती बनवू शकताय, साबण बनवू शकताय, भरपूर असं काही बनवू शकताय. त्याचबरोबर डासांची अगरबत्ती बनवू शकताय. असं भरपूर फायदे खिल्लार गाईच्या शेणापासून मिळतात.
या की जा.
मारे धरून दे, धरून असून दे, असून दे.
फोटो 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 लेट चालू लेट चालू
असून दे, असून दे, हे करून दे की.
लेट चालू करायला लेट चालू करायला.
ओके.
मंडळी, डोहाळ जेवण पूर्ण झाल्यानंतर आपण जसे जमलेल्या सर्व नातेवाईकांना जेवण देतो त्याचप्रमाणे याही कुटुंबाने गाईचे डोहाळ जेवणाचे जेवण दिले. जेवण झाल्यानंतर भजनाचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आला. त्यांनी शेतकऱ्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून चांगला संदेश दिला आहे. त्यांचे त्यांच्या खिल्लार गायीविषयी म्हणजे सानूविषयी असलेले प्रेम या व्हिडिओमधून मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला.
दादा, नाव काय आपलं?
माझं नाव महावीर अण्णा सुडुके, राहणार करनूर, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
हं. हं. हा, हे डोहाळ जेवण करण्याचा उद्देश काय तुमचा?
डोहाळे जेवण करण्याचा उद्देश म्हणजे एक आपला शेतकरी वर्ग आम्ही आहे आणि जास्तीत जास्त लोकांना ही प्रेरणा मिळावी आणि साध्या गायीकडे जास्त लोकांचा ओघ वाढावा हा या उद्देशानं मी या साध्या आमच्या गाईचे मी संगोपन केलेले आहे.
हां हां ओ वा.
या गाईला लहानाचं मोठंही आम्ही आता केलेलं आहे. पाडी ही माझ्या जवळ अडतीस महिन्याची पाडी आता ही गाभण लागलेली आहे.
हे
आता सात महिना सातवा महिना संपणार आता गाईला महिना संपणार.
सातवा महिना. Okay okay.
जास्तीत जास्त शेतकरी वर्गानं साध्या गाईकडे गो वळावं ही अतिशय भावना आहे.
आणि हा वेगळा उपक्रम शेतकऱ्यांसमोर ठेवलेला आहे.
उपक्रम राबविलेला आहे शेतकऱ्याचा. होय होय होय.
धन्यवाद तुमचं. हां
ए दादा बापू आला.
मित्रांनो, ह्या शेतकऱ्यांचं खूप खूप धन्यवाद. यांनी आपल्या गाईचं डोहाळ जेवण घातलं. मस्त कार्यक्रम झाला मित्रांनो, तुम्ही बघितला असेल. आणि असा कार्यक्रम इथून पुढेही प्रत्येक शेतकऱ्यानं करावा हे आपलं उद्देश आहे आणि यांचा उद्देश आहे. खरंच तुमचं धन्यवाद. आणि शेत शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे पण जर खिलार गाय असेल तर तुम्ही पण डोहाळ जेवण त्यांचं चांगल्या पद्धतीने घालू शकता. यांनी भरपूर केलं, जेवण, भजन सर्वच काही चांगला उत्कृष्टपणे कार्यक्रम झाला.
गाईच्या डोहाळे जेवणचा कार्यक्रम राबविला आहे तरी सर्व मित्रवर्गाचे ज्याने ज्याने हा व्हिडिओ पाहिला आहे, ज्याने ज्याने पाहिला नाही त्यांनी पाहावा ही अशी माझी इच्छा आहे.
हां हां
आणि उत्स्फूर्तपणे असाच प्रतिसाद खिल्लार गायला मिळावा ही माझी तळमळीची इच्छा आहे.
हां म्हणजे कसं आहे मित्रांनो, कुठेतरी खिल्लार गाईंचं संगोपन आपल्या चांगल्या रीतीने व्हावं हा यांचा हा उद्देश आहे.
हा उद्देश आहे.
आणि हे सर्व आपण आपल्या चॅनलमध्ये दाखवलेलं आहे.
खिल्लार गाय आता कमी प्रमाणात कमी होत चाललेला आहे, आता कमी प्रमाणच कमी आहे पूर्णपणे.
कमी आहे की? हां, प्रमाण कमी आहे, कमी आहे, बरोबर आहे.
आमच्या गावातून जरी खिल्लार गाय म्हटलं तर एक दोन ते तीन ते चार पाच गाई मिळतील तुम्हाला, तर गाई नाही एकाला आता एके ठिकाणी पूजा गाय मिळत नाही आपल्याला, असा विषय होतो.
चार पाच, बरोबर आहे. नाही नाही नाही
तरी पण खिल्लार गायचं प्रत्येक शेतकऱ्याने याचं संगोपन करावं आणि अशा गोष्टीतून प्रत्येकाला हे द्यावं, प्रोत्साहन द्यावं, ही आमची तळमळीची इच्छा आहे.
होय, प्रोत्साहन मिळालं. आणि सांगतो मित्रांनो, ज्यावेळी बाहेर गाय काढली एक तास कार्यक्रम होता, गायीने एकही लात वगैरे काही उठवलेलं नाही. खतरनाक गाय पण खतरनाकच आहे बघा. आणि तुमच्याकडे जरी गाय असेल तर तुम्ही पण असा कार्यक्रम करू शकताय. धन्यवाद.
व्हिडिओ जर आवडला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.